नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
श्री तेजमल गांधी कनिष्ठ विज्ञान विद्यालय इथं विद्यार्थी प्रेरणादायी मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव इथं श्री तेजमल गांधी कनिष्ठ विज्ञान विद्यालय इथं आज सकाळी दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते थोर पुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम आलेल्या ब्राह्मणगाव येथील भूमिपुत्र मधुकर वाठोरे, सलग परिवहन आणि राज्य मार्ग मंत्रालय महाप्रबंधक तसेच सुवज्ञ पत्नी मनीषाताई वाठोरे यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. उमरखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायकराव रामोड यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच प्रकाशराव वाठोरे यांच्यासहित ASI Dilip Chavan, PC Nilesh Lande या सर्वांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य विष्णू सादुडे हे होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक रामोड यांनी विद्यार्थ्यांना सायबर गुन्ह्याबद्दल तसेच मोबाईल वापरताना कोणती काळजी घ्यायची याबद्दल सखोल असं मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती पर्यवेक्षक हरिभाऊ खोकले, समन्वयक भुवनेश्वर गावंडे तसेच सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पांडुरंग माने यांनी केले.
काही गोष्टी सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला भविष्यात काही त्रास होणार नाही. सध्याचं युग हे डिजिटल युग झालेलं आहे. आपण सर्वजण इंटरनेटचा वापर खूप करत आहोत. जसं ऑक्सिजन झालेलं आहे तसं आता मोबाईल झालेला आहे. झालं की नाही? सर्वांना सोबत कुठे जावं आपल्याला मोबाईल सोबत पाहिजे आणि मोबाईल सोबत आपल्याला इंटरनेट. ह्या इंटरनेटमुळं बरेच काही फ्रॉड होत आहेत, सायबर गुन्हे नोंद होत आहेत, बरेच जणांच्या अकाउंटमधून पैसे जात आहेत, हे तुम्ही ऐकलं असेल. तर मी सर्वप्रथम सर्वांना हे सांगू इच्छितो की जर तुमच्या पालकांना सांगा आणि जे कोणी मोबाईल धारक असतील, जर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर किंवा यूट्यूब बघताना किंवा इन्स्टा बघताना जे कोणतेही नको ते लिंक जर ओपन झाले तर ते लिंक ओपन करू नका.
कारण फ्रॉड करणारे तिथं बसूनच आहेत. तुमचे पैसे तुम्ही कधी चूक करता आणि तुमच्या अकाउंटचे पैसे कधी खाली करायचे ते तिथं बसूनच आहेत. आणि फ्रॉड जगातल्या कोणत्याही कोपऱ्यातून करू शकतो तो माणूस. तो USमध्ये राहू शकतो, इंग्लंडमध्ये राहू शकतो, ते कुठूनही तुमच्या अकाउंटवरचे पैसे कमी करू शकतो. त्यामुळं एखादी लिंक जर आली तुमच्या व्हॉट्सअपवर अनोळखी नंबरवरून, तर बिलकुल ती लिंक ओपन करू नका. जर ओपन केला तर तुमचा फोन हॅक होईल. हॅक म्हणजे तुमच्या फोनची सर्व माहिती त्या व्यक्तीला भेटेल घर बसल्या. आणि तुम्ही इथं काय काय करत आहात, समजा तुमचा फोन हॅक झाल्यानंतर तुम्ही फोनपे ओपन केला, फोनपेवर आपला पासवर्ड असतो, पासवर्ड टाकला, पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही जो पासवर्ड टाकला तो पासवर्ड त्याला माहीत होईल. तो पण तिकडे फोनपे ओपन करेल, तुमची सर्व माहिती भरेल आणि तुमच्या खात्यातले सर्व पैसे कमी करेल, तो त्याच्या अकाउंटवर ट्रान्सफर करेल. त्यामुळं सगळ्यात पहिलं कोणत्याही प्रकारची लिंक ओपन करू नका. दुसरी गोष्ट झाली, जर एखादा सायबर फ्रॉड झाला तर आपल्याला एक टोल फ्री नंबर आहे 1930, 1930. जसं तुम्हाला वाटलं तुमचा फोन हॅक झाला, तुमचे पैसे गेले, सर्वात प्रथम तुमचा फोन जर लागत नसेल तर दुसऱ्या फोनवरून 1930 नंबरवर कॉल करायचं. लगेच तुम्हाला तुमच्यासोबत जे जे काही घडलं ते त्यांना सांगायचं. आणि जर तुम्हाला जर माहीत असेल तर एक वेबसाईट आहे www.cybercrime.gov.in. ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, ऑल ओव्हर इंडिया आहे. तुम्हाला जर काही तुमची कंप्लेंट रेज करायची असेल, कंप्लेंट करायची असेल तर त्याच्यावर करू शकता. आता काय होतं, एखादी अशी घटना झाल्यानंतर तुम्ही आमच्याकडे येता पोलीस स्टेशनला, तर आता हे असं होत नाही, सायबर क्राईमकडून ती कंप्लेंट आमच्याकडे येते, आम्ही डायरेक्टली पोलीस स्टेशनला ती कंप्लेंट घेऊ शकत नाही. त्यामुळं सर्वप्रथम तुम्ही 1930 नंबरवर कॉल करायचं, जे काही तुमची कंप्लेंट आहे ती कंप्लेंट द्यायची. नंतर मग आमच्याकडे आल्यानंतर आम्ही जे काही कायदेशीर प्रोसिजर आहे ते करू. हे झालं. आता तुम्हाला एक दोन तीन केस स्टडी सांगतो. एक 6 वर्षाचा मुलगा होता, सुकळी गावातला काहीतरी होता. त्याच्या वडिलाकडून तर मोबाईल घेतला होता आणि मोबाईल खेळत होता, काहीतरी युट्यूबवर काहीतरी बघत होता. त्यामध्ये तो काहीतरी एका लिंकवर, नको त्या लिंकवर लिंक ओपन झाली. झाल्यानंतर आता त्यानं एक एक माहिती भरत राहिली. भरल्यानंतर त्या पुढच्या व्यक्तीनं पूर्ण माहिती हॅक करून घेतली, त्याचं आधार कार्ड हे ते. मग तो यांना धमक्या देणं सुरू केलं की मी असं करेल, तसं करेल, तुझं नाव, म्हणजे खोटं पोलीस बनून, म्हणजे ही पण प्रक्रिया सुरू झाली. पोलिसाचा फोटो दाखवायचा, व्हिडिओ कॉल करून पोलिसाचा फोटो दाखवायचा, तू काहीतरी असा गुन्हा केला असं त्याला भासून द्यायचं आणि तुला आम्ही येऊन तुझ्या घरून अरेस्ट करणार असं म्हणून त्याच्याकडून तब्बल सर 80,000 रुपये त्या सायबर फ्रॉडवाल्यानं 80,000 रुपये घेतले. तो इतका गरीब माणूस आहे, महिन्याचे 10,000 कमवणारा माणूस जर 80,000 रुपये देत असेल तर त्याची कमीत कमी वर्षभराची कमाई तो फ्रॉडवाला घेऊन गेला. मग ते 80,000 गेल्यानंतर मग ते भीत भीत कसं तरी पोलीस स्टेशनला आले, कारण त्या त्या मुलाला भीती वाटत होती की आपण वडिलांचे 80,000 रुपये टाकले. त्याने सगळीच माहिती दिली वडिलांची, म्हणजे घरात काय जवळ होतं अकाउंट बुक, अकाउंटची माहिती, आधार कार्ड, सगळं सगळं. मग त्याला वडिलांना सांगायला भीती वाटत होती. मग तो कुठं तर निघून जाण्याच्या प्रयत्नात होता. मग घरच्यांनी बोलले, त्यांना विचारले, त्याची काउन्सिलिंग करून मग परत आमच्याकडे आणले. मग तोपर्यंत बराच उशीर झाला होता. त्यामुळं तुमच्या घरच्या तुम्ही पण लहान लेकरांनी जास्त मोबाईल वापरू नका. आणि जर कोणी आपल्या पाल्यांना, पालकांनी जर कोणी मोबाईल दिला असला तर त्यांना चाइल्ड लॉक करून म्हणजे व्यवस्थित जे काय बघता येईल ते द्या, जेणेकरून त्यांनी कोणत्याही प्रकारची लिंक ओपन नाही केली पाहिजे आणि आपले पैसे अकाउंटमधून गेले नाही पाहिजे.